नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तूप बनवण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती वेगळी आहेत, परंतु तुम्ही दूध तापवल्यानंतर त्यावरची साय एकत्र जमा करून दही लावून त्यामध्ये विरजण घालून त्याचं दही लावून नंतर त्यापासून लोणी काढून लोणी कडवून ज्यापासून ते तूप भेटतं ते साजूक आणि एकदम रवाळ असं तूप असतं. त्या तुपाची चव, सुगंध खूप छान असतो. काही काही लोकांचं तूप बनवण्याची पद्धत वेगवेगळी असतात. ते दुधावरची साय एकत्र साठवून ठेवतात आणि नंतर ती तशीच कडवण्यासाठी ठेवतात. परंतु तसं न करता दुधावरची साय पहिल्या दिवशी ज्यावेळी आपण दुधावरची साय का काढतो त्या दिवशी ती थोडीशी कोमट करून त्यामध्ये विरजण घालून दही लावायचं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि तुमची चार पाच दिवसाची जेवढी काही दुधावरची साय एकत्रित होईल ती त्यामध्ये दररोजच्या दररोज मिक्स करून नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि चार ते पाच दिवस झाल्यानंतर तुम्ही सात ते आठ तासासाठी ते दही बाहेर ठेवायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा बीटरच्या साहाय्याने किंवा तुम्ही रवीच्या साहाय्याने घुसळून त्याचं लोणी काढून ते कडवल्यानंतर जे तूप बनतं ते चवीला एकदम रवाळ, दाणेदार आणि खूप छान चवीला लागतं. शक्यतो दुधावरची साय एकत्रित करत असताना चार ते पाच दिवसाच्या वरती फ्रीजमध्ये साय साठवून ठेवायची नाही. चार ते पाच दिवस झाल्यानंतर त्याचं लोणी काढून तूप बनवून घ्यायचं. जास्त दिवसासाठी कधीही फ्रीजमध्ये तुम्ही साय इतक्या दिवसासाठी साठवून ठेवायची नाही. ही चार ते पाच दिवसाची दुधावरची जी साय आहे त्याचं दही लावलेलं होतं आणि मी ते चार ते पाच तासासाठी बाहेर ठेवलेलं. आता आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यापासून आपल्याला जास्त जर लोणी काढायचं असेल तर सुरुवातीलाच पाणी घालायचं नाही. पाणी न घालता सुरुवातीला फिरवून घ्यायचं आणि नंतर साधारणतः अर्धाच ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं. पाणी जास्त मी घातलेलं नाही आणि मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यात हे काढून घेऊया. सुरुवातीला जर जास्त पाणी तुम्ही दह्यात घातलं तर कधी कधी लोणीच निघत नाही. त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता एक ते दोन मिनिटासाठी पाणी न घालता ते दही तसंच फिरवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये पाणी घालायचं आणि थोड्या वेळासाठी फिरवायचं. लोणी तुम्हाला तयार झालेलं दिसेल. फ्रीजमधून दही बाहेर काढल्यानंतर लगेच जर तुम्ही मिक्सरला फिरवलं तरीही लोणी सहजरित्या निघत नाही. ते तीन ते चार तासासाठी, पाच ते सात तासासाठी ते बाहेर ठेवायचं आणि नंतरच मिक्सरला फिरवून घ्यायचं. लोणी पटकन निघतं आणि लोणी जास्त प्रमाणात पण निघतं. तुम्ही ते पाहू शकता, त्यामध्ये थोडं मी नंतर पाणी घातलेलं आहे आणि लोणी आपलं त्यामध्ये निघालेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. जास्त पाणी घालायचं नाही, थोडं पाणी घालून लोणी सहजरित्या निघतं आणि भरपूर निघतं लोणी.
चमच्याच्या साहाय्याने सर्व लोणी एकत्रित करून घेतलेलं आहे. पाणी त्यातील साईडला झालेलं आहे. आता आपल्याला हे लोणी एका भांड्यात काढून तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुपाचा वास येऊ नये किंवा थोडासा आपला दह्याचा वास असतो ना, तो निघून जावा म्हणून हे लोणी तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी हाताच्या साहाय्याने एका भांड्यामध्ये हे लोणी काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता किती जास्त प्रमाणात लोणी निघालेलं आहे. भरपूर लोणी निघतं. तुम्ही अशा पद्धतीने नक्की काढून बघा. ज्या भांड्यात लोणी कडवण्यासाठी ठेवणार आहे त्या भांड्यात मी लोणी काढलेलं आहे. सर्व ताकातील लोणी काढून झालेलं आहे आणि आता ते स्वच्छ तीन ते चार वेळा मी धुवून घेणार आहे. धुतल्यामुळे वास येत नाही. लोणी स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याचा जो आंबटपणा आहे तो पण निघून जाईल आणि एकदम सुवासिक असं तूप आपल्याला मिळेल. लोणी स्वच्छ धुवून घेतलं, आता आता आपल्याला ते गॅसवरती कडण्यासाठी ठेवायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूंनी लोणी छान असं वितळलं जाईल. आणि कधी कधी होतं काय होतं की लोणी एकसारखं वितळलं जात नाही आणि ज्या साईडला लोणी वितळलेलं आहे त्या साईडला तूप बनण्यास सुरुवात होतं आणि नंतर ते करपतं. त्यामुळे एकसारखं लोणी पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. थोडं मी चमच्यानं असं ढवळत राहिलेले आहे, म्हणजे एकसारखी उष्णता लागेल आणि सर्व लोणी एकसारखं वितळलं जाईल, म्हणजे एकसारखं तूप नंतर नक्की आपल्याला भेटेल. लोणी जर फ्रीजमध्ये ठेवलं आणि तुम्ही लगेच जर काढण्यासाठी ठेवलं तर साईडला तुम्ही पाहशील की तूप बनण्यास सुरुवात झालेली आहे आणि मध्यभागी लोणी तसं शिल्लक राहतं, हे असं होतं. म्हणून माझी ही सवय आहे की ज्या दिवशी मी लोणी काढलेलं आहे लगेच मी लोणी काढण्यासाठी ठेवते, त्याचं तूप बनवून रिकामी होते. मी फ्रीजमध्ये लोणी कधीही साठवून ठेवत नाही, ही माझी सवय आहे. आणि जर कधी डोसा वगैरे जर बनवायचा असेल तर थोडंसं चार चमचे मी लोणी काढून साईडला एका डब्यात ठेवते, परंतु लोणी काढून कधीही मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, लगेच त्याचं तूप बनवून घेते. तुम्ही ते पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे. उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम हाय करायची आहे, नंतर उतू जातं, फेस येतो त्यावरती आणि थोडीशी उकळी आली की मंद गॅसवरती हे लोणी छान असं कडू द्यायचं आहे आपल्याला. तूप बनण्यासाठी साधारणतः मंद गॅसवरती पाच ते सात मिनटं लागतात. तुम्ही ते पाहू शकता पाच ते सात मिनटं झाल्यानंतर अशा पद्धतीने वरती असं फेस आल्यासारखं आलेला आहे. तो असा ट्रान्सपरंट झाला की तूप आपलं कडलं असं समजायचं. आणि इथे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये तुळशीची पाने असतील तर ते तुम्ही टाकू शकता किंवा वेलची किंवा लवंग दोन तीन टाकू शकता. मी इथे वेलची दोन टाकणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने तूप आपलं तयार आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये दोन वेलची मी टाकलेली आहे. तुम्ही लवंग टाकू शकता, तुळशीची पानं पण त्यामध्ये घालू शकता. त्यामुळे तुपाला स्वाद छान येतो आणि तूप जास्त काळासाठी टिकतं.
तूप थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. नंतर एका काचेच्या किंवा तुम्ही जी प्लास्टिकची बरणी वापरता किंवा डबा त्यामध्ये भरून ठेवायचा आहे. मी इथे काचेची बरणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं गाळून आपण बघूया आता तूप किती आपल्याला भेटलेलं आहे. तूप थंड झाल्यानंतर एका बरणीत भरून ठेवायचं आहे आणि तूप फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. हे तूप अशा पद्धतीने बनवलेलं जास्त काळासाठी बाहेर टिकतं. तुम्ही इथे पाहू शकता साधारणतः अर्धा किलो तर तूप आपल्याला मिळालेलं आहे. तूप गाळून ठेवायचं म्हणजे त्यामध्ये जी बेरी किंवा खाली राहिलेला जो भाग आहे तो त्या तुपात जाणार नाही याची काळजी घ्यायची. मी असं गाळणीच्या साहाय्याने ते गाळून घेतलेलं आहे आणि ही जी बेरी शिल्लक राहिलेली आहे त्यामध्ये थोडंसं तुम्ही खवा असेल तर किंवा मिल्क पावडर असेल तर मिक्स करून त्याचे गुलाबजाम बनवू शकता, चवीला खूप छान लागतात. आणि त्यात जी वेलची आपण टाकलेली आहे ती मी नंतर काचेच्या भरणीत टाकलेली आहे, कारण ती वेलचीचा स्वाद तसाच त्या तुपामध्ये दरवळत राहतो, म्हणून मी वेलची काढत नाही, ती तशीच तुपामध्ये टाकून ठेवते. आता तूप बाजारातून विकत आणायची गरज नाही. घरच्या दुधावरच्या साईपासून अशा पद्धतीने तूप नक्की बनवा आणि घरी बनवलेलं तूप चवीला खूप छान लागतं. घरच्या घरी तूप बनवण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.